नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई तसेच बाहेरील राज्यातील हैद्राबाद आणि म्हैसूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज मुंबई येथे मिळालेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर कोकोनट साईज काही लॉटला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज सुपर कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज हैद्राबाद येथे मिळालेला आहे. आणि म्हैसूर येथे आज बिग गोळा साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. कोकोनट साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. बिग साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज म्हैसूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.